नमस्कार मंडळी वेलकम बॅक टू माय यूट्यूब चॅनेल सध्या आपण ऐकतोय साने गुरुजी लिखित श्यामची आई आजची आपली रात्र अडतीसावी म्हणजेच कथा अडतीसावी कथेचं नाव आहे आईचा शेवटचा आजार श्यामची आई आणि श्यामचं संपूर्णच कुटुंब खूप अडचणींमधून चाललंय पण या अडचणी जर सुसह्य केव्हा होतात जेव्हा आपली आजूबाजूची माणसं चांगली असतात आणि ती आपल्याला मदत करत असतात आपलं दुःख कमी करण्यासाठी खूप प्रयत्न करत असतात श्यामच्या आईकडे आता पैसे नव्हते तरीसुद्धा त्यांच्याकडे इतकी जीवाभावाची प्रेमाची माणसं होती की त्यामुळे त्यांचा तो काळ थोडा सुसह्य झाला असेल असं मला वाटतं पाहुयात त्यांच्या याच जमवलेल्या माणसांचं प्रेम आणि त्याचा प्रत्यय त्यांना त्याच्या अडचणीच्या काळात कसा आला हे पाहूयात ऐकूयात आईचा शेवटचा आजार श्याम आजारी पडला अंगात तापही होता डोळे मिटून तो पडला होता श्याम पायचेपू का गोविंदाने विचारले नको माझे चेपून काय होणार माझी सेवा नको करायला तुम्ही आपापली कामे करा त्या मोहन पाटलाचा ताका लवकर विणून द्या जा माझ्याजवळ बसून काय होणार राम राम म्हणत मी शांत पडून राहीन श्याम म्हणाला श्याम कोणी आजारी पडले तर आपण जातो आपल्या आश्रमातील कोणी आजारी पडला तर त्याचा जवळ नको का बसायला रामने विचारले अरे इतका का मी आजारी आहे तुमचे माझ्यावर प्रेम आहे मी कितीही जेवलो तरी पोटभर जेवलो असे तुम्हाला वाटत नाही मी बरा असलो तरी बरा आहे असे वाटत नाही मी आजारी नसलो तरी तुम्ही आजारी पाडाल वेडे आहात काही वादभीत झाला तर बसाजवळ तुम्ही कामाला गेला तरच मला बरे वाटेल गोविंदा जा तू राम तूही पिंजायला जा श्यामच्या निक्षून सांगण्यामुळे सारे गेले सायंकाळी श्यामला जरा बरे वाटत होते अंथरुणात बसून तो सूत कातीत होता तोंडाने पुढील गोड श्लोक म्हणत होता सुचो रुचो ना तुझ वीण काही जडो सदा जीव तुझाच पायी तुझाच लागो मज एक छंद मुखात गोविंद हरे मुकुंद तुझाच लागो मज एक नाद सरोत सारेच वितंड वाद तुझा असो प्रेमळ एक बंध मुखात गोविंद हरे मुकुंद काय रे आतासे आलात श्यामने विचारले तुम्ही रात्री सांगणार का गोष्ट एका लहान मुलाने विचारले हो सांगेन हो तुम्ही या हा श्याम म्हणाला पहा तुम्हाला छान छान दगड आणले आहेत आम्ही त्या टेकडीवर फिरायला गेलो होतो एक मुलगा म्हणाला व त्याने ते दगड श्याम जवळ ठेवले खरेच किती सुंदर आहेत हे या आपण त्यांची चित्रे करू मी पोपट करतो हा असे म्हणून श्याम त्या खड्यांचा पोपट करू लागला मुले एक एक खडा देत होती आता चोचीचा लाल रंगाचा खडा हवा लहानचा श्याम म्हणाला हा घ्या हा पहा चांगलाय एक मुलगा म्हणाला श्यामने तो खडा लावला व सुंदर राघू तयार झाला आता मोर बनवा मोर दुसरा एक मुलगा म्हणाला तुम्हीच बनवा मोर श्याम म्हणाला आम्हाला चांगला येत नाही तो म्हणाला पण आता तुम्ही घरी जा लवकर जेवून या श्यामने सांगितले चला रे जेवण करून येऊ एक मोठा समजूतदार मुलगा बोलला व ती पाखरे उडून गेली श्याम या नाना रंगाच्या खड्यांकडे पाहत बसला या लहान खड्यांत किती सौंदर्य देवाने ओतले आहे असा विचार मनात येऊन तो त्या खड्यांना हृदयाशी धरीत होता जणू सौंदर्यसागर परमात्म्याच्याच त्या मूर्ती भक्ताला जिकडे तिकडे ईश्वराच्या मूर्ती दिसतात याचा अल्प अनुभव त्याला येत होता एक प्रकारची कोमलता त्याच्या मुखावर शोभत होती गोविंदा राम नामदेव सारे त्याच्याजवळ आले श्याम काय आहे तुझ्या हातात फूल का रामने विचारले अरे फुलाला माझे मलिन व पापी हात मी कधी लावतो का मी दुरूनच त्याला हात जोडीत असतो श्याम म्हणाला मग काय हातात नामदेवाने विचारले देवाच्या मूर्ती श्याम म्हणाला तुमची गणपतीची मूर्ती तर तुम्ही देऊन टाकली ना बाबूला भिकाने विचारले हो पण माझ्याजवळ कितीतरी मूर्ती आहेत श्याम म्हणाला पाहू दे कसली आहे असे म्हणून गोविंदाने श्यामचे हात धरले व मुठ उघडली त्या मुठीतून माणिक मोती बाहेर पडली हे माझे हिरे हे माझे देव लोक म्हणतात समुद्राच्या तळाशी मोती असतात पृथ्वीच्या पोटात हिरे असतात मला तर प्रत्येक नदीच्या वाळूत व प्रत्येक टेकडीच्या माथ्यावर हिरे व मोती दिसतात पहा रंग कसेत असे म्हणून श्याम दाखवू लागला श्याम आज बोलणार ना तू रामने विचारले हो त्या मुलांना मी सांगितले आहे या म्हणून त्यांनीच हे सुंदर खडे आणून दिले त्यांनीच हा आनंद दिला व उत्साह दिला मी आता दोन तास सुद्धा बोलेन प्रार्थनेची वेळ झाली असेल ना श्यामने विचारले प्रार्थनेची वेळ झाली होती श्याम अंगावर पांघरून घेऊन बसला होता प्रार्थना झाल्यावर तो बोलू लागला जप्तीच्या वेळी आमची दुर्वांची आजी घरी नव्हती ती कुठे गावाला गेली होती ती परत आली आई त्या दिवसापासून अंथरुणालाच खेळली तिच्या अंगात ताप असे तो निघत नसे शुश्रुषा तरी कोण करणार आजीला होईल तेवढ्या आजी, ते आजी करीत असे राधाताई मधून मधून येत व आईला कधी मुरावळा वगैरे आणून देत कधी पित्ताची मात्रा आल्याच्या रसात देत जानकी वहिनी मावशी वगैरे येत असत परंतु घरात आता काम कोण करणार शेजारच्या शरदला न्हाव कोण घालणार आई जे दोन रुपये मिळवित होती ते आता बंद झाले वडील आले म्हणजे दुर्वांची आजी रागाने बडबडे स्वयंपाक तरी कसा चुलीत घालायला काडी नाही गोवरीचे खाण नाही भाजीला घालायला तेल नाही मीठ नाही का नुसता भाजी भात उकडून वाढू दुर्वांची आजी बोलत होती माझे वडील शांतपणे तिला म्हणाले नुसते तांदूळ उकडून आम्हाला वाढतो काकू का आमची अबरू गेलीच आहे ती आणखी दौडू नका त्या दिवशी आई पुरुषोत्तमाला म्हणाली पुरुषोत्तम तुझा मावशीला पत्र लिही आता अखेरच्या वेळी तीच उपयोगी पडेल तिला लिही म्हणजे ती येईल राधाताईंना एक कार्ड देण्यासाठी मी सांगितले जा घेऊन ये नाहीतर इंदूलाच मी बोलावले आहे म्हणून सांग ती चांगले पत्र लिहील जाबाळ आण पुरुषोत्तमने इंदूला सांगितले व इंदू कार्ड घेऊन आली यशोदाबाई जास्त का वाटते आहे कपाळ चेपू का मी जरा ती प्रेमळ मुलगी म्हणाली नको इंदू विचारलेच एवढेच पुष्कळ हो कपाळ चेपून अधिकच दुखते तुला पत्र लिहिण्यासाठी बोलाविले आहे माझ्या बहिणीला पत्र लिहावायचं आहे सखूला तिला माझी सारी हकीकत लिही व मी बोलाविले आहे म्हणून लिही कसे लिहावे ते तुला चांगले समजेल आई म्हणाली इंदूने पत्र लिहिले व वर पत्ता लिहिला पुरुषोत्तम ते पत्र पेटीत टाकून आला इंदूचा मुलगा घरी उठला होता म्हणून इंदू निघून गेली बाळ पाणी दे रे आई माझ्या लहान भावाला म्हणाली तो एकदम तोंडात ओतू लागला चमचाने घाल रे तोंडात संधेच्या पळीने घाल चमचा नसला कुठे तर असे आईने सांगितले आईने सांगितले तसे पुरुषोत्तमाने पाणी पाजले या जानकीबाई या हो बसा जानकीबाई समाचाराला आल्या होत्या पाय चेपू का जरा त्यांनी विचारले चेपू बिपू नका हे हाडे जानकीबाई चेपल्याने खरेच जास्त दुखतात जवळ बसा म्हणजे झाले आई म्हणाली आवळ्याची वडी देऊ का आणून जिभेला थोडी चव येईल जानकीबाईंनी विचारले द्या तुकडा आणून क्षीण स्वरात आई म्हणाली चल पुरुषोत्तम तुझं जवळ देते तुकडा तो आईला आणून दे हो असे म्हणून जानकी जानकीवाहिणी निघून गेल्या पुरुषोत्तमही त्यांच्याबरोबर बरोबर गेला त्यांनी दिलेली आवळ्याची वडी घेऊन आला आईने तोंडात लहानचा तुकडा धरून ठेवला पुरुषोत्तम जवळ बसला होता जा हो बाळ जरा बाहेर खेळबिळ शाळेत काही जाऊ नकोस हो मला बरे वाटेल त्या दिवशी आता शाळेत जा येथे कोण आहे दुसरे असे त्याच्या पाठीवर हात फिरवीत आई म्हणाली पुरुषोत्तम बाहेर खेळावयास गेला तिसरे प्रहरी मावशी आईकडे आली होती आईची ती लहानपणीची मैत्रीण ती गावातच दिली होती दोघी लहानपणी भातुकलीने हंडी बोरखड्याने खेळल्या होत्या दोघींनी झोपाळ्यावर ओव्या म्हटल्या होत्या दोघींनी एकत्र मंगळागौर पूजिली होती एकमेकींकडे वसोळ्या म्हणून गेल्या होत्या मावशीला आईकडे वरचेवर येता येत नसे तिचे घर होते गावाच्या टोकाला शिवाय तिला सुद्धा मधून मधून बरे नसे ये ग नमू कसे आहे तुझे तुझ्या पायांना जरा सूज आली होती ना आता कशी आहे आईने नमूला विचारले बरे चाफ्याच्या पानांनी शेकविले सूज आहे पण तुझे कसे ग अगदीच हडकलीस ताप निघत नाही अंगातला नमू मावशी आईच्या अंगाला हात लावून म्हणाली नमू तुझ्याबरोबर बरोबर पुरुषोत्तम येईल त्याच्याबरोबर तांबलीभर तेल दे पाठवून तेलाचा टाक नाही घरात द्वारका काकू ओरडते तुला सारे समजते मी सांगायला नको तू तरी का श्रीमंत आहेस गरीबच तू परंतु परकी नाहीस तू मला म्हणून सांगितले आई म्हणाली बरे हो त्यात काय झाले इतके मनाला लावून घेऊ नकोस सारे मनाला लावून घेतेस बघ तुझे खरे दुखणे हेच आहे मुलांना हवीच होतू धीरधर नमू म्हणाली आता जगण्याची अगदी इच्छा नाही झाले सोहाळे तेवढे पुरेत आई म्हणाली तिन्ही सांजचे असं नको ग बोलू उद्या की नाही तुला गुरुगुल्या भात टोपात करून आण खाशील ना नमो मावशीने विचारले नमो डोळे मिटावे हो आता किती गो ओशाळवाणे लाजीर वाणे हे जीणे आई डोळ्यात पाणी आणून म्हणाली हे काय असे बरे होशील तू चांगले दिवसही येतील तुझे श्याम गजानन मोठे होतील गजाननला नोकरी लागली का नमुने विचारले महिन्यापूर्वी लागली परंतु अवघा एकोणीस रुपये पगार मुंबईत राहणे तो खाणार काय पाठविणार काय शिकवणी वगैरे करतो परवा पाच रुपये आले हो त्याचे बोटाला चिमटा घेऊन पाठवीत असेल आई सांगत होती श्यामला कळवले आहे का तुमच्या दुखण्याचे नमुने विचारले त्याला कळवू नका असे मी त्यांना सांगितले तिकडे बिचारा अभ्यास करीत असेल उगीच कशाला त्याला काळजी येण्याला पैसे तरी कोठे असतील हो त्याच्याजवळ येथे आला म्हणजे फिरून जाण्याच्या वेळी हवेत पैसे पैशाशिवाय काही लांबची येणी होतात येथे कापात जवळ होता तेव्हा वाटतेल तेव्हा असे परंतु विद्येसाठी लांब गेला त्याला देव सुखी ठेवू म्हणजे झाले माझे काय आई म्हणाली नमू मावशी निघाली कुंकू लाव ग तेथे कोनाड्यात करंडा आहे आईने सांगितले नमू मावशीने स्वतःच्या कपाळी कुंकू लावले व आईलाही लावले व ती निघून गेली आई हे बघ मावशीचे पत्र मला सारे लागले वाचू मी असे म्हणून पुरुषोत्तमने मावशीचे पत्र वाचून दाखविले मावशीचे अक्षर सुवाद चव ठसठशीत असे मावशी येणार होती आईला आनंद झाला इतक्यात इंदू आली इंदू उद्या येणार हो सखू तू पत्र लिहिले होतेस ना हे बघ तिचे पत्र देरे इंदुताईला आई पुरुषोत्तमास म्हणाली इंदू ताईने पत्र वाचले व वा म्हणाली मी पाहिन त्यांना तुम्ही त्यांच्या गोष्टी सांगत असा वाटे की केव्हा त्यांना बघेन इंदूच्या आईने इंदूला हाक मारली पुरुषोत्तम चल आमच्याकडे आईने सांजा केला आहे चल इंदू म्हणाली जा बाळ त्या परक्या नाहीत हो असे आईने सांगितले तेव्हा तो गेला माझ्यामुळे तुझे असे हे हाल तुला नीट खायला प्यायलाही मला देता येत नाही मी आहे काय करू मी तरी वडील आईजवळ बसून म्हणत होते हे काय असे तुम्हीच जर हातपाय गाळून रडायला लागलात तर धाकट्या पुरुषोत्तमाने काय करावे पुरुषांनी धीर सोडता कामा नये तुम्ही काही का आहे मनाला लावून घेऊ नका तुमच्या जीवावर मी पूर्वी उड्या मारल्या सारे सुखे भोगली वैभवात लोडले मला काही कमी नव्हते हो आले आहे चार कठीण दिवस जातील मी पाहिले नाही तरी मुलांचे वैभव तुम्ही पहा तुमच्या डोळ्यात मी येऊन बसेन हो असे आई सुद्धा बोलत होती तू सुद्धा बरी होशील सखू येत आहे ती तुला बरी करील वडील म्हणाले कशाला खोटी आशा आता आतून झाड पोखरले आहे सारे रचो। माजे ते पडणारच हो माझे सोने होईल भरल्या हातांनी मी जाईन सुवासिनी मी जाईन तुम्हाला कोण म्हणून फक्त वाईट वाटते नाहीतर काय कमी आहे तुमच्या मांडीवर तुमच्या जवळ मरण यावे याहून भाग्य कोणते या भाग्यापुढे सारे सुखे तुच्छ आहेत या भाग्याच्या आनंदामुळे सारी दुःखे ही मला आनंददायकच वाटतात असे बोलत आईने वडिलांच्या मांडीवर आपला कढत हात ठेवला बोलण्याने आईला थकवा आला होता पाणी थोडे पाणी द्या ना तुमच्या हाताने आईने प्रेमाने सांगितले वडिलांनी झारीने थोडे पाणी तोंडात घातले तुमच्या हातचे पाणी म्हणजे पावनगंगा अमृताहून ते गोड आहे बसा आज माझ्याजवळ जाऊ नका हो कोठे मी डोळे मिटून तुमचे ध्यान करते हो असे बोलून वडिलांचा हात हातात घेऊन आई डोळे मिटून ध्यान करू लागली फार थोर गहीवर आणणारे पावन असे ते दृश्य होते या इंदूच्या आई या असे म्हणून विनयशील वडील बाहेर उठून गेले राधाताई आईजवळ बसल्या आईच्या केसांवरून त्यांनी हात फिरवला केस जरा सारखे केले पहाटे येणार वाटते तुमची बहीण त्यांनी विचारले हो पत्र आले आहे इंदुने वाचले आई म्हणाली तिनेच सांगितले बरे होईल प्रेमाचे माणूस जवळ असले म्हणजे बरे वाटते राधाताई म्हणाल्या सारी प्रेमाचीच माणसे आहेत ते जवळ आहेत तुमचा शेजार आहे आणखी काय पाहिजे आई म्हणाली थोडा वेळ बसून राधाताई निघून गेल्या मावशी पहाटे येणार होती पुरुषोत्तम किती लवकर उठला होता तो सारखा गाड्यांचा आवाज ऐकत होता बोटींची माणसे घेऊन येणाऱ्या बैलगाड्या पहाटेच्या सुमारास पालगडाला येत जरा कवाडीशी गाडी थांबली असे वाटताच पुरुषोत्तम धावत जाई व पाही परंतु गाडी पुढे निघून जाई शेवटी एक गाडी आमच्या बेड्याशी थांबली आपल्या बेड्याशी थांबली रे आजी म्हणाली दुर्वांची आजी पोतेरे घालीत होती पुरुषोत्तम धावत गेला वडीलही पुढे गेले होय मावशी आली होती पुरुषोत्तम करंडी घेऊन आला वडील ट्रंक घेऊन आले मावशी वळकटी घेऊन आली होती भाडे घेऊन गाडीवान निघून गेला आई मावशी आली ना ही बघ खरेच आली आईला हलवून पुरुषोत्तम म्हणाला पहाटेच्या वेळेला आईला स्वप्न पडत असे आली माझी वाट मोकळी झाली असे आई म्हणाली अर्धवट शुद्ध अर्धवट जागृती होती मावशी आईजवळ बसली कितीतरी वर्षांनी बहीण बहिणीला भेटत होती आईची दशा पाहून तो अस्थि चर्ममय देह पाहून मावशीचे डोळे भरून आले आका मावशीने हाक मारली त्या हकेत त्या दोन अक्षरांत मावशीचे प्रेमळ व उदार अंतकरण उतलेले होते आलीस सखू बस तुझीच वाट पाहत होते म्हटले केव्हा येतेस पण आलीस लवकर प्राण कंठी धरून ठेवले होते म्हटले तू येशील व ही मुले तुझ्या ओटीत घालून तुझ्या पदरात घालून जाईल सखू आई रडू लागली आक्का हे काय वेड्यासारखे मी आले आहे आता बरी होशील हो तुला बरे वाटू दे मग तुला व पुरुषोत्तमला मी घेऊन जाईल आता मला नोकरी लागली मावशी म्हणाली नको हो आता कुठे येणे जाणे आता फक्त देवाकडे जाऊ दे या मठीतच कुडी पडू दे मी आग्रह कर करून झोपडी बांधविली ही स्वतंत्र झोपडी बांधविली येथेच माझ्या राजवाड्यातच देह पडू दे त्यांच्या मांडीवर तू जवळ असता मरण येऊ दे माय मरो व मावशी जगू असे म्हणतात ते खरे ठरो, सखू तुला ना मूल ना बाळ तुझा संसार देवाने आटपला जणू माझ्या मुलांसाठीच तुला त्याने निर्माण केले माझ्या मुलांचे सारे तू कर तूच त्यांची आई हो आई बोलत होती आक्का हे काय असे असे बोलू नकोस बोलण्याने त्रास होतो जरा पड मी थोपटते असे म्हणून मावशीने बरोबरचे ब्लँकेट आईच्या अंगावर घातले चौघडी व गोधडी याशिवाय तिला काही माहीत नव्हते गंगा व यमुना यांचे पावित्र्य तेथे होते उषा आणि निशा यांच्या भेटीचे गांभीर्य होते